नमस्कार. मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी सौ शुभदा मित्रगोत्री सोलापूर इथून गौरी आल्या गौरी आल्या हे माझं स्वलिखित सादरीकरण करते आहे. गौरी येणार म्हणून सगळीकडे एक वेगळी गडबड असते, चैतन्य असतं, उत्साह आनंदाचं असं वातावरण असतं, तयारीला उधाण आलेलं असतं. गौरींचं वाजत गाजत आगमन होतं सुद्धा, पण पाठवणी करताना मात्र मन थोडंसं हुरहुरतं, हळवं होतं. मग हे सगळेच माझ्या मनातले भाव या लिखाणामध्ये मी मांडले आहेत. गौरी आल्या गौरी आल्या. उंबऱ्यावरचं शिगोशिग भरलेलं माप ओलांडून गौरी आल्या गौरी आल्या. वाजत गाजत गौरी आल्या गणेशाला भेटायला. वाजत गाजत गौरी आल्या गणेशाला भेटायला. गौरी आल्या माहेराला, भाऊ तयार स्वागताला. सोन्या रुपयाच्या पावलांना आल्या, सोन्या रुपयाच्या पावलांना आल्या. दार परसदार अंगण ओसरी माझघर सार सार त्या फिरल्या. सांजवेळी मात्र त्या थोड्या विसावल्या. ठसठशीत कुंकू, नाकातली नथ, दंडातले बाजूबंद, गळाभर दागिने, सुंदरसा कंबरपट्टा, मंजूळ नादाचे पैंजण आणि जोडवे, नखशिखांत गौरी माझ्या सजल्या. गणेशासोबत रात्रभर गप्पा त्यांच्या रंगल्या. चटण्या, कोशिंबिरी, भाज्या, आमटी, कढी, वरण भात, पुरणपोळी, लाडू, करंजी, साखरभात, सांजाच्या पोळ्या असं पंचपक्वान्नांचं ताट. माहेरवाशीण जेवायची म्हणून हा सगळा थाट. माहेरचे दोन घास खाऊन तृप्ततेची ढेकर देऊन गौरी माझ्या निघाल्या. माहेरचे दोन घास खाऊन तृप्ततेची ढेकर देऊन गौरी माझ्या निघाल्या. हसूनच निरोप द्यायचा तरी डोळ्याच्या कडा पाणावल्या. हसूनच निरोप द्यायचा म्हटलं तरी डोळ्याच्या कडा पाणावल्या. येतात वर्षातून तीनच दिवस माहेर पण उपभोगायला. येतात वर्षातून तीनच दिवस माहेर पण उपभोगायला. पण खरं सांगायचं तर त्या येतात माहेर समृद्ध करायला, माहेर समृद्ध करायला. धन्यवाद.